मालेगाव तालुक्यातील नरडाणे येथे ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील मातीच वाहून गेली. नरडाणे येथील शेतकरी श्री संदीप बच्छाव यांची शेती ही नरडाणे फाटा ते नरडाणे गाव या रस्त्यालगत आहे. सदरील रस्त्यावर अरुंद पाईप असलेली मोरी तयार करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने पाणी अरुंद असलेल्या पुलावरून वाहत असल्याने संबंधित शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरले. पाण्याच्या प्रवाहामुळे 1 एकर शेतातील माती पिकासह वाहून गेली. यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या सूचनेनुसार मालेगाव तहसीलदार तुषार सोनवणे व कृषी अधिकारी भगवान गोरुडे व आमदार सुहासअण्णा कांदे यांचे पुतणे श्री ज्ञानेश्वरभाऊ कांदे यांनी प्रत्यक्षात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन पाहणी करून पंचनामा केला. बघूया मुसळधार झालेल्या पावसामुळे शेतीचे झालेले नुकसान.
शेतकरी संदीप जगन्नाथ बच्छाव, नरडाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. काल संध्याकाळी अवकाळी सदृश्य पाऊस पडला. त्या पावसात माझ्या शेतातील 1.5 एकर मका व शेतातील माती, बांध सगळे ह्या पावसाने वाहून गेले. त्याला एकच कारण, फक्त आणि फक्त हा नरडाणे आणि चिंचगव्हाण नाल्यालगत जो पूल झालेला आहे, त्या पुलाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि ह्या नाल्याला येणाऱ्या पाण्यापेक्षा कमी प्रमाणात मोऱ्या पाईप टाकले. त्या मोरींमध्ये ते पाणी बसू शकत नाही. तिथं ऑलरेडी बोगदा पुलाची गरज होती, परंतु तिथं पाईप टाकून दिले आणि चार पाईप येणारे पाणी 50-60 पाईपाच्या हिशोबाने किंवा 40-50 पाईपाच्या हिशोबाचं आहे. आता ते पाणी तिथं बसत नाही आणि ते पाणी आता मी दाखवतोय, बाजूला पाणी सगळं बाजूहून दोघे बाजूतून जाऊन मकाच्या क्षेत्रात जाऊन मकाचं क्षेत्र वाहून बांध फोडून आणि सगळं माझ्या शेतातून नाला लगत परिस्थिती झालेली आहे. तरी शासनाने या माझ्या झालेल्या नुकसानीचं व सदर जो नरडाणा आणि चिंचगव्हाण गावाला जोडणारा पूल आहे, त्या पुलाचं तात्काळ काम तोडून आणि बोगदा पूल तयार करून जेणेकरून सगळं पाणी खालून निघून जाईल अशा पद्धतीने जर काम झालं तरच माझं हे उदरनिर्वाह करण्याचं जे साधन आहे ते राहू शकतं. अन्यथा आतून इथून पुढे भविष्यात येणाऱ्या पाण्यामुळे जे राहिलेलं क्षेत्र आहे ते सुद्धा वाहून जाऊ शकतं. हे माझी शासनाला कळकळीची विनंती आहे का ह्या कामाकडे व माझ्या या विनंतीकडे लक्ष देऊन एवढं माझ्या कामाची दखल घ्यावी ही शासनाला विनंती आहे. धन्यवाद.